सुप्रभात, मी रेश्मा साळुंखे. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला जाऊयात Manmad ला. खरं तर Manmad परिसरात तसं पाण्याचं दुर्भिक्ष ठरलेलं, यंदा मात्र चांगला पाऊस झाल्यानं साठवलेल्या पाण्याचा बऱ्याच शेतकऱ्यांना आधार मिळाला. नागापूरच्या राजेंद्र पवार यांनी काकडीची लागवड केली. या काकडीतून त्यांना दहा ते बारा लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळणार आहे.
Manmad पासून काही अंतरावर असलेल्या नागापूर येथील राजेंद्र पवार हे प्रगतिशील शेतकरी. त्यांच्याकडे पावणे दोन एकर शेती असून दोन वर्षांपूर्वी त्यांनी शेडनेट उभारून सिमला मिरचीची लागवड केली. त्यातून त्यांना जवळपास सात लाख रुपयांचा फायदा झाला. यंदा त्यांनी पिकात बदल करत दोन महिन्यांपूर्वी रिजवान जातीच्या काकडीची लागवड केली आहे.
यापूर्वी दोनदा शिमला मिरचीचं उत्पादन घेतलं होतं, पण शिमला मिरचीमध्ये पहिल्यांदा दर चांगला मिळाला, पण दुसऱ्यांदा व्यवस्थित दर मिळाला नाही आणि थोडा लॉस गेला. आणि जमिनीमध्ये सुद्धा पिकाचा जरा बदल व्हायला पाहिजे आणि म्हणूनच काकडी लावण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. शिमला मिरचीचं मल्चिंग करून रोटरी मारून ह्या जमिनीची मशागत करून साधारणतः चार ते पाच ट्रॅक्टर या पावणे दोन एकर क्षेत्रामध्ये शेणखत या ठिकाणी आम्ही टाकलं. थोडं पोल्ट्रीच्या खताचा सुद्धा वापर केला आणि बेड पाडले गेले. आणि हे बियाणं आम्ही पुण्यावरून कंपनीमधून थेट बोलवलं. ते बियाणं साठ हजार रुपयाला साधारणतः बारा हजार बिया आम्ही आणलं.
या दोन सरींमध्ये चार फुटांचं तर रोपांमध्ये दोन फूट अंतर आहे. राजेंद्र पवार यांनी ठिबकने रोज दोन तास पाणी दिलंय. रोप मोठं होताच त्याला विद्राव्य खताची मात्रा दिली आहे. किडी रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून पंधरा दिवसाला कीटकनाशकाची फवारणीही केली आहे. साधारण पंचेचाळीस दिवसांनंतर काकडीचा तोडा सुरू झाला. पहिल्याच तोड्यात त्यांना पन्नास कॅरेट उत्पादन निघालं. त्याला नाशिक मार्केटमध्ये साडेतीनशे रुपयांचा भाव मिळाला.
प्रामुख्यानं मुळांची वाढ व्हावी म्हणून ह्युमिक ड्रीपद्वारे दिलं आणि तेरा चाळीस तेरा सेंद्रिय पद्धतीच्या खतांचा या ठिकाणी वापर केला गेला. साधारणतः खतंसुद्धा आज आजपर्यंत पंचेचाळीस ते पन्नास हजारापर्यंत खतांचा सुद्धा खर्च झाला. पहिल्या तोड्याला पंचावन्न ते साठ कॅरेट काढले, दुसऱ्या तोड्याला साठ ते सत्तर कॅरेट काढले, तिसऱ्या तोड्याला सुद्धा सत्तर पंच्याहत्तर कॅरेट निघाले. तीनशेचा दर मिळाला दुसऱ्यांदा, एकदा अडीचशेचा मिळाला आणि काल चौथा तोडा केला तर काल एक्क्याण्णव कॅरेट होते आणि चारशे रुपयाचा दर मिळाला. आत्तापर्यंत तीनशे कॅरेट निघाले आमचे आणि लाखाच्या वरती अमाऊंट मिळाली आम्हाला या ठिकाणी.
पवार यांनी बाजूलाच तीस गुंठ्यात शेततळं केलंय. पावसाळ्यातील पाण्याचा साठा त्यात केलाय. सध्या रोज नव्वद कॅरेट काकडीचं उत्पादन निघत असून हा सर्व माल नाशिक मार्केटला पाठवला जातो. जवळपास आठ हजार कॅरेट काकडी निघेल असा त्यांचा अंदाज आहे. दर स्थिर राहिला तर यातून त्यांना दहा ते बारा लाख रुपये उत्पन्न मिळण्याची आशा आहे.
हा माल साधारणतः अजून अडीच ते तीन महिन्यापर्यंत चालेल आणि अडीच ते तीन महिन्यापर्यंत व्यवस्थित मेंटेन राहिलं आणि खत पाणी सर्व व्यवस्था आणि रोगराईपासून याचं याच्यावर जर नियंत्रण ठेवलं तर तीन महिन्यापर्यंतसुद्धा हा माल चालू शकतो. साधारणतः सात ते आठ हजारापर्यंत कॅरेट निघू शकतात आणि दर साधारणतः चारशे तीनशेच्या दरम्यान जर राहिला किंवा साडेतीनशेपर्यंत जरी ॲव्हरेज मिळालं तर दहा ते बारा लाख रुपये उत्पादन होऊ शकतं.
खर्च वजा जाता काकडीपासून आठ ते दहा लाखांचा निव्वळ नफा राजेंद्र पवार यांना मिळणार आहे. एकूणच बाजाराची परिस्थिती लक्षात घेता राजेंद्र पवार यांनी घेतलेला काकडी लागवडीचा निर्णय त्यांच्यासाठी फायद्याचा ठरलाय. अजय सोनावणे, ABP MAJHA, Manmad.